करू शकत नाही. आम्ही कशा पावत्या करणार, नोंद पैसे घेणार.
हॅलो हॅलो, आला आला आला. जरा दाखवा कॅमेरामॅन, खालची गाडी दाखवा कॅमेरामॅन.
निघाला इकडे घोटकरांचा सर्जाने, नावडेकरांचा पक्षा.
मुंबईचा छोटा वस्ताद आणि पुढं नावडेकरांचा पक्षा. विंजोरची महत्वपूर्ण गाडी तिकडे पडाल डावीना उंबाडे कल्याणकरांचा सावल्या बाय. बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पडणार. ओ दाखवा आणि खाली दाखवा. ओ ओ कॅमेरामॅन आणि अजिंक्य सुट्टी दाखवा. हा मस्करचे साहिल भाऊ बैलांजवळ जावा. हा सुरज ड्रायव्हरला 2000 सेना दिले, बाले मामाला 1000 आणि समालोचन करताना 500 सेना दिले.
हो, टेस्ट खाली करा, टेस्ट खाली करा.
आपला.